नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाची मिनी थाळी बनवूया. साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे खाऊन कंटाळा आला असेल तर अशी झटपट होणारी ही थाळी बनवू शकता. ही थाळी सर्व उपवासाला चालते, कारण ह्यात राजगिरा, शिंगाडा किंवा वरईचे पीठ वापरले नाही. उपवासाच्या वेगवेगळ्या थाळ्या व उपवासाच्या बऱ्याच रेसिपीज चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. प्लेलिस्ट नक्की बघा, तुम्हाला खूप छान ऑप्शन्स मिळतील. सुरुवातीला साबुदाण्याचे थालीपीठ बनवूया. त्यासाठी 1 कप साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणा चोळून स्वच्छ धुवून घेतला आहे. आता साबुदाणा बुडेल इतके पाणी घालूया. ह्यावर झाकण ठेवून 5 ते 6 तास भिजवूया. रात्रभर ठेवले तरीही चालेल. 5 तास झाले आहेत. साबुदाणा छान भिजला आहे. भिजवलेला साबुदाणा एका मोठ्या ताटात काढून घेतला आहे. 3 बटाटे उकडून त्यांची साले काढून टाकले आहेत. ही किसून घेऊया. बटाटा किसून घेतला तर मिश्रण पटकन एकजीव होते. तुम्हाला महाशिवरात्रीच्या उपवासाला उपवासाचे भाजणीचे पीठ चालत असेल तर ते पाव कप घालू शकता. तसेच राजगिरा, शिंगाडा किंवा वरईचे पीठही पाव कप घालू शकता. पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, ठेचलेल्या हिरव्या मिरच्या 3 ते 4. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जिरे 1 छोटा चमचा, स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. जिरे व कोथिंबीर तुम्हाला उपवासाला चालत असेल तरच घाला. दही 2 मोठे चमचे. दह्यामुळे थालीपीठाला खूप छान चव येते. चवीनुसार मीठ मिक्स करूया. ह्यासाठी पाणी वापरू नये. हे पीठ चांगले मळून घेतले तर थालीपीठाच्या कडांना क्रॅक्स येत नाही. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. दही व उकडलेल्या बटाट्यामुळे मिश्रणाचा छान गोळा झाला आहे, एकजीव झाला आहे. ह्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे बाजूला ठेवूया. आता उपवासाची शेंगदाणा चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे अर्धा कप, दही अर्धा कप, हिरव्या मिरच्या 2. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ.
वाटून घेऊया. चटणी दाटसर वाटून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणीचा दाटसरपणा ठेवू शकता. चटणी एका बोलमध्ये काढून घेतली आहे. आता तडका बनवूया. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा शेंगदाणा तेल गरम केले आहे. त्यात अर्धा छोटा चमचा जिरे, जिरे तडतडल्यावर मध्ये कापलेली एक हिरवी मिरची परतून घेऊया. हा तडका चटणीवर घालूया. मिक्स करूया. तडक्यामुळे चटणी खूप टेस्टी होते. शेंगदाण्याची उपवासाची चटणी तयार आहे. आता आपण थालीपीठ भाजण्याच्या 4 पद्धती पटपट बघूया. 15 मिनिटानंतर हाताला तेल लावूया. थोडेसे मिश्रण घेऊन गोल गोळा करूया. मिश्रणाचा गोळा हातावरच थापूया. तुम्ही हे थालीपीठ उपवास नसेल तरीही नाश्त्यासाठी बनवू शकता. उपवासाच्या थालीपीठाचा आकार छोटाच करावा. तुम्ही बघू शकता थालीपीठ तुटले नाही, क्रॅक्स आले नाहीत. दुसरी पद्धत, पोळपाटावर पाण्याने ओले केलेले सुती कापड, त्यावर थोडेसे पाणी, मिश्रणाचा गोळा हाताला पाणी लावून एकसारखा थापूया. ह्या पद्धतीनेही थालीपीठ थापू शकता. थालीपीठाच्या मध्ये होल करूया. क्रॅक्स न आलेले गोल थालीपीठ तयार आहे. तिसरा प्रकार, पोळपाटावर प्लास्टिकचा पेपर ठेवूया. त्यावर शेंगदाणा तेल, तुम्हाला तूप आवडत असेल तर तूपही लावू शकता. मिश्रणाचा गोळा थोडासा चपटा करूया, त्यावर ठेवूया. ह्यावर तेल लावलेला दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवूया. एका प्लेटने वरून दाबूया. हे पातळ व एकसारखे थापले आहे. कडा गोल झाल्या नसतील तर गोल करून घ्या. चौथी पद्धत, आता बटर पेपरवर थालीपीठ कसे बनवायचे ते बघूया. मिश्रणाचा गोळा, त्यावर वरून पुन्हा बटर पेपर, प्लेटने दाबून थालीपीठ करूया. प्लेटने दाबून केलेले थालीपीठ सर्वात सोपे आहे. ते एकसारखे थापले जाते व भाजतानाही एकसारखे भाजता येते. थालीपीठ गोल झाले आहे, पातळ झाले आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने थालीपीठ बनवू शकता. ह्या सर्व पद्धती इतक्या सोप्या आहेत की नवशिकेही हे थालीपीठ सहज बनवतील. नॉनस्टिक तव्यावर एक छोटा चमचा शेंगदाणा तेल पसरून घेऊया. ह्यावर हळूच थालीपीठ ठेवूया. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. 2 मिनिटे झाली आहेत. हे लगेचच उलटवू नये, व्यवस्थित भाजून घ्यावे. वरच्या बाजूवर थोडेसे तेल लावूया.
आता दुसऱ्या बाजूने उलटूया. दोन्ही बाजूंनी खमंग भाजून घेऊया. साबुदाणा न भिजवताही थालीपीठ रेसिपी बनवली आहे. त्याची लिंक वर आय बटनमध्ये व खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की बघा. हे खमंग भाजले आहे. उपवासाचे थालीपीठ तयार आहे. हे दह्याबरोबर उपवासाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. आता उपवासाची बटाटा भाजी बनवूया. त्यासाठी कढईत 2 मोठे चमचे शेंगदाण्याचे तेल गरम करूया. जिरे 1 छोटा चमचा. ह्या थाळीतील पदार्थांमध्ये जिरे व कोथिंबीर वापरली आहे. तुम्हाला उपवासाला जिरे व कोथिंबीर चालत नसेल तर घालू नका. जिरे तडतडल्यावर ठेचलेल्या 4 हिरव्या मिरच्या परतून घेऊया. मिरची परतल्यामुळे भाजी खूप टेस्टी होते. ही भाजी तिखटच छान लागते. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर मिरच्या कमी घालू शकता. ह्या मिरच्या कमी तिखट आहेत. उकडलेले 3 बटाटे. बटाटे उकडून त्यांची साले काढून टाकली आहेत व ते कापून घेतले आहेत. फोडींचा आकार तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ. शेंगदाणे भाजून टरफले काढून टाकले आहेत. भाजी व्यवस्थित परतून घेऊया. शेवटी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. सर्व पदार्थ शेंगदाणा तेलात बनवले आहेत. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप घालू शकता. उपवासाची बटाटा भाजी तयार आहे. आता kavathachi chatni बनवूया. त्यासाठी आपण 1 कवठ घेतले आहे. कवठ घेताना ते जड असलेले घ्यावे. वजनाला हलके असेल तर ते आतून खराब असू शकते. हे फोडून घेऊया. आंबटगोड तिखट चवीची ही चटणी चवीला खूप छान लागते. आता ह्याच्या आतील गर काढूया. कवठ खूप न्यूट्रिशियस असते. हे पौष्टिक आहे, गुणकारी आहे. हे खाल्ले तर पित्ताचा त्रास कमी होतो. त्यामुळे ही चटणी नक्की खावी. आता कवठातील शिरा काढून टाकूया. त्यामुळे चटणी खाताना छान लागेल. कवठातील बिया काढून टाकू नये. खाताना त्या दाताखाली आल्या की खूप छान लागतात. आवडत नसेल तरच काढून टाकू शकता. कवठाचा गर मोजून घेऊया. हा 1 कप आहे. मिक्सरच्या भांड्यात कवठाचा गर, त्यात कापलेला गूळ 1 कप. जेवढा कवठाचा गर तेवढाच गूळ घ्यावा. 2 छोटे चमचे तिखट, आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त घालू शकता. भाजलेले जिरेपूड 2 छोटे चमचे. जिरे उपवासाला चालत असतील तरच घाला. चवीनुसार मीठ. वाटण्यासाठी पाणी घालू नये. जाडसर वाटून घेऊया. ही चटणी अशीच खाल्ली तरीही खूप छान लागते. तुम्हाला अशीच आवडत असेल तर अशीच खाऊ शकता, पण 15 ते 20 दिवस टिकण्यासाठी थोडीशी परतून घेऊया.
कढईत चटणी घालूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. 3 ते 4 मिनिटे परतून घेऊया. परतून घेतल्यामुळे चटणी जास्त दिवस टिकते. ही चटणी कमी तिखट असते. गुळामुळे मिश्रण थोडे पातळ होते. चटणी सतत हलवावी. महाशिवरात्रीच्या दिवशी कवठ आवर्जून खातात. त्यात फक्त गूळ घालून किंवा अशी चटणी बनवून खाऊ शकता. परतल्यामुळे फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस टिकते. रंग छान आला आहे. चटणीचा खूप छान सुवास येत आहे. खूप टेस्टी झाली आहे. ही कवठाची चटणी तुम्ही उपवासाला खाऊ शकता, तसेच चपाती, भाकरी किंवा ब्रेडबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. ह्या चटणीमुळे तोंडाला चव येते. kavathachi chatni तयार आहे. गॅस बंद करूया. आता उपवासाचे शेंगदाणा लाडू बनवूया. त्यासाठी 1 कप भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याची टरफले काढून टाकली आहेत. सुरुवातीला अर्धे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालूया. त्यात 0.75 कप बारीक कापलेला गूळ, वेलची पावडर अर्धा छोटा चमचा. आता उरलेले अर्धे शेंगदाणे घालूया. असे केल्यामुळे गूळ व शेंगदाणे व्यवस्थित मिक्स होतील. मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतले आहे. गुळामुळे ह्या मिश्रणाचे लाडू सहज बनवता येतात. हे खूप पौष्टिक आहेत. हे मिश्रण एका मोठ्या ताटात काढून घेतले आहे. ह्याचे लाडू बनवूया. हे लाडू लहान मुलांना अवश्य खायला द्यावे. उपवास नसेल तरीही हे लाडू बनवावे, कारण ह्यात खूप मोठ्या प्रमाणात आयर्न असते. नेहमीच्या आहारात ह्या लाडूचा समावेश करू शकता. लाडू तयार आहे. अशा पद्धतीने आपण लाडू बनवला आहे. सर्व लाडू बनवून घेऊया. सर्व लाडू बनवले आहेत. थाळी सर्व करूया. ही उपवासाची थाळी महाशिवरात्रीला, आषाढी एकादशीला व इतर नेहमीच्या सर्व उपवासाला चालते. जे मोठे उपवास असतात ते घरातील सर्वांनाच असतात, तेव्हा अशी थाळी बनवली तर सर्वजण खुश होतील. ह्यात पौष्टिक पदार्थ आहेत. उपवास नसेल तरीही ही थाळी खाऊ शकता. कमी तेलातील ही थाळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. थाळीमध्ये आपण sabudana thalipeeth, शेंगदाणा लाडू, उपवासाची दह्यातील शेंगदाणा चटणी, kavathachi chatni व बटाटा भाजी बनवली आहे. तयार आहे झटपट होणारी उपवासाची मिनी थाळी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.